नमस्कार, हॅलो मंगळवेढा न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी हॅलो मंगळवेढा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पाहूयाच्या ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील 7,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी 2,000 रुपये जमा. पक्षाने आदेश दिल्यास माढा मतदारसंघातून लोकसभा लढवणार सहकार मंत्री सुभाष देशमुख. चंदूकाका सराफ एक सुवर्ण विश्वास, माजी आमदार सुधाकर पंत परिचारक. सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनावरांचे हाल, आमदार भारत भालके. मंगळवेढा मार्केट कमिटीचे सभापती सोमनाथ अवताडे समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. धनश्री परिवाराने दिला मारोळीतील सनदी कुटुंबाला आधार. आणि शिरनांदगी तलावात म्हैसाळचे पाणी सोडण्याची ग्रामस्थांची मागणी. आता पाहूया बातम्या सविस्तर. सोलापूर जिल्ह्यातील 7,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी 2,000 रुपये जमा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 7,201 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये जमा झाले आहेत. यानिमित्त पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या हस्ते जिल्ह्यातील मदत मिळालेल्या काही शेतकऱ्यांच्या प्राथमिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात 16,754 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यापैकी 7,201 शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिली. पाहूया पुढील वृत्त. पक्षाने आदेश दिल्यास माढा मतदारसंघातून लोकसभा लढवणार सहकार मंत्री सुभाष देशमुख. लोकसभेच्या बहुचर्चित माढा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले असताना यात निवडणूक लढवण्यासाठी तयार झालेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडून फसवणूक झाल्याची भावना येथील जनतेमधून व्यक्त केली जात आहे. मागील लोकसभेवेळी या मतदारसंघात बोगस मतदान झाल्याची माहिती येथील नागरिकांनी आपणास दिली असल्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते व सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितले. माढा मतदारसंघातील जनरेटा पाहता मी या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवावी असा आग्रह होत आहे. मात्र मी मालक नसून पक्ष जो आदेश देईल तो मान्य असेल, असे स्पष्टीकरण मंत्री सुभाष देशमुख.
प्रमुख आहे.
आणि विधानसभा म्हणून प्रत्येक आमदाराला स्वतःचा मतदारसंघ आणि दुसरा एक मतदारसंघ जबाबदारी पालकत्व दिलेले आहे. आणि सोलापूर आणि माढा लोकसभेचा क्लस्टर प्रमुख म्हणून आणि दक्षिण विधानसभेचा आणि माढा विधानसभेचा प्रमुख म्हणून मी प्रवास केला. त्या प्रवासामध्ये अनेक मान्यवर भेटले, अनेक पदाधिकारी भेटले आणि त्यांनी मला काल सुतवाच्य केलं. त्यांच्या बोलण्यातून असं येत होतं, बापूसाहेब आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस खूप मोठा त्रास दिला, खूप मोठी फसवणूक केली, आम्हाला एक आशा होती या मतदारसंघाचा उमेदवार हा देशाचा पंतप्रधान होणार आहे. आम्हाला अनेक आश्वासनं दिली होती, या मतदारसंघात पवारसाहेब येत आहेत आणि आम्हाला बारामतीसारखं शांघाई अनेक काही स्वप्न त्यांनी दाखवलेली होती. या मतदारसंघ जो पाण्यापासून वंचित आहे, रस्त्याची अवस्था असेल, या सगळ्या सुखसुविधा होतील या भूमिकेतून आम्ही तुम्हाला फसवलं. आम्ही अक्षरशः तुमचे बूथ प्रमुख तिथून हाकलून लावले मतदान केंद्रातून आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही बोगस मतदान केलं आहे. आता आम्हाला खूप मोठा पश्चाताप झाला आहे असं अनेक गावातून मला त्यावेळेस माहिती मिळाली. मला असं वाटतं की त्या माहितीच्या आधारावरती मी बोललेलो आहे आणि मी मागच्या वेळेस तशी तक्रारी केली होती, पण ते तक्रारीची दखल घेतली नाही, नाही घेतली ते सोडून देऊ. मला असं वाटतं की त्या आधारावरती मी बोललेलो होतो.
पाहूया पुढील वृत्त. चंदूकाका सराफ एक सुवर्ण विश्वास, माजी आमदार सुधाकर पंत परिचारक. महाराष्ट्रातील सोने, चांदी आणि हिऱ्याचे सुप्रसिद्ध व्यापारी चंदूकाका सराफ म्हणजे एक सुवर्ण विश्वास असल्याचे मत पंढरपूरचे माजी आमदार सुधाकर परिचारक यांनी व्यक्त केले. चंदूकाका सराफ आणि सन्स यांनी पंढरपूर येथे आयोजित केलेल्या सोने व हिऱ्यांच्या लक्षवेधी दागिन्यांच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार भारत भालके, पंढरपूरच्या नगराध्यक्षा सौ साधना भोसले, चंदूकाका सराफ आणि सन्सचे चेअरमन किशोर शहा, डॉक्टर राजेश फडे आदी मान्यवर उपस्थित होते. सोने, चांदी, जड जवाहीर आदी आणि हिऱ्यांचे प्रसिद्ध व्यापारी चंदूकाका सराफ यांनी पंढरपूर येथे सोन्याच्या आणि हिऱ्याच्या दागिन्याचे भव्य प्रदर्शन आणि विक्रीचा शुभारंभ केला आहे. पाहूया पुढील वृत्त. सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनावरांचे चाऱ्यासाठी हाल, आमदार भारत भालके. मंगळवेढा तालुक्यातील यड्राव येथे तिरुपती कन्स्ट्रक्शन पुणे यांच्या सौजन्याने व मायक्का दूध संस्थेच्या माध्यमातून स्वखर्चाने सुरू केलेल्या जनावरांच्या छावणीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते.
सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनावरांचे चारासाठी हाल सुरू असून मुक्या जनावरांचे जतन करण्यासाठी स्वयंसेवी संस्था व व्यक्ती यांनाच पुढाकार घेण्याची वेळ आली असल्याचे प्रतिपादन आमदार भारत भालके यांनी व्यक्त केले. यावेळी प्रकाश येलपल्ले, दौलत माने, जालिंदर माने, भुजंगराव पाटील, श्रीधर काळे, दादासाहेब कोळेकर, संजय पाटील, दत्तात्रय कोळेकर, पंडित कोळेकर, अमोल माने आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार भालके म्हणाले की उन्हाळ्यातील चारा टंचाई यंदा दिवाळीपासून जाणवू लागली. त्यामुळे तालुक्यातील सध्या 94,000 मुक्या जनावरांचे चाऱ्यासाठी हाल सुरू आहे. साखर कारखान्याचा गाळप हंगाम बंद झाल्याने चाऱ्याची अवस्था आणखी बिकट झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यकर्ते मात्र जागा वाटपाच्या तडजोडीमध्ये अडकले आहेत. 4.5 वर्षे एकमेकावर आरोप करणारे पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आले आहेत, पण मुक्या जनावरांसाठी मात्र येऊन त्यांनी सोयीसुविधा करण्याबाबत काहीच बोलले नाहीत. आघाडी सरकारने दिलेल्या अनुदानापेक्षा प्रति जनावर कमी अनुदान देणार शासनाने जाहीर केल्यामुळे प्रस्ताव देण्यासाठी कोण तयार होईना. या छावणीत आज पहिल्या दिवशी 200 पेक्षा अधिक जनावरे <coughs> दाखल झाली. सध्या दुष्काळी तालुक्यात जनावरांचे हाल सुरू असून त्याच्या चाऱ्याची सोय न व्हावी म्हणून सध्या स्वखर्चाने ही छावणी सुरू केलेली असल्याचे प्रतिपादन सुरेश पाटील छावणी चालक यांनी व्यक्त केले. पाहूया पुढील वृत्त. मंगळवेढा मार्केट कमिटीचे सभापती सोमनाथ अवताडे समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. मंगळवेढा मार्केट कमिटीचे सभापती माननीय श्री सोमनाथ अवताडे समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. बहुजन क्रांती महासंघ व लिंगायत प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. पाहूया पुढील वृत्त. धनश्री परिवाराने दिला मारोळीतील सनदी कुटुंबाला आधार. मारोळी येथील राजू बुरांसो सनदी यांनी दुष्काळाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 2 मुली आहेत. तरी त्यांच्या मुली सिमरन आणि जास्मिन यांच्या नावे प्रत्येकी 10,000 रुपयाची 2 दामदुप्पट सर्टिफिकेट धनश्री परिवाराचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव काळुंके सर, श्रीशैल्य धायगोंडे, जाधव सर, अप्पासाहेब चव्हाण, बसवराज पाटील, महादेव कोरे, महेश टिक्के, शिवकुमार पाटील, खुदाबाई शेख, दिलावर सनदी व धनश्री परिवार यांच्या उपस्थितीत हे सर्टिफिकेट त्यांना देण्यात आले. पाहूया पुढील वृत्त. शिरनांदगी तलावात म्हैसाळचे पाणी सोडण्याची ग्रामस्थांची मागणी. तालुक्याच्या दक्षिण भागात म्हैसाळचे पाणी मिळावे म्हणून काम बंद ठेवल्यानंतर ग्रामस्थांनी आता शिरनांदगी तलावात म्हैसाळचे पाणी सोडण्याचे नियोजन करावे व आराखड्यात समावेश करावा या मागणीचा जोर धरू लागला.
सध्या निश्चित केलेल्या क्षेत्राला पाणी देण्यासाठी काम जोरात सुरू असून पूर्व भागातील सोड्डी, शिवणगी, आसबेवाडी, सलगर खुर्द व बुद्रुक येथील ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी हे काम बंद ठेवले. आता 308.66 दशलक्ष साठवण क्षमता असलेल्या श्रीनाथगी तलावातील पाण्यावर अवलंबून असलेले श्रीनाथगी, चिक्कलगी, रड्डे, निंबोणी या गावातील जवळपास 1100 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येऊ शकते. परंतु गेल्या काही वर्षापासून हे तलाव पूर्ण क्षमतेने भरले नसल्याने या भागातील शेती अडचणीत आली आहे. यावेळी पक्षनेते नितीन पाटील म्हणाले, दुष्काळी भागातील क्षेत्र ओलिताखाली येणाऱ्या या तलावाचा म्हैसाळच्या आराखड्यामध्ये समावेश करून भविष्यात पाणी देण्याबाबत विचार करावा, अन्यथा या भागातील शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होणार असून विदर्भ मराठवाड्यातील आत्महत्येचे लोण या भागात सध्या आले आहे. यावर आंदोलनकर्त्या शैलाताई गोडसे म्हणाल्या, म्हैसाळ योजनेचे मंगळवेढ्याच्या हक्काचे पाणी श्रीनाथगी तलावात सोडण्यासाठी शेतकऱ्यांसोबत आंदोलन केले. शिवाय पाणी आसबेवाडी, सोड्डी, शिवणगी, सलगर इत्यादी गावांना मिळण्यासाठी तसेच श्रीनाथगी तलावात कायम पाणी सोडण्याची तरतूद व्हावी म्हणून आमदार तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली अधिवेशन काळात मंत्रालयामध्ये मंत्री महोदय व अधिकारी यांच्या संयुक्त बैठकीमध्ये हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.